रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानत गरजू रुग्णांच्या आरोग्यसेवेसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून कायमच मदत केली जाते व शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचा आरोग्य हा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साठाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे यंदाचे वर्ष एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरा करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी दिली. नववर्षाच्या प्रारंभी या उपक्रमाचा शुभारंभ उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला असून या उपक्रमाअंतर्गत राज्यभरात विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवले जाणार असून ज्युपिटर हॉस्पिटल, ठाणे येथे सहाशे लहान मुलांच्या मोफत हृदय शस्त्रक्रिया, आनंद आश्रम येथे सहाशे दिव्यांग बांधवांना मोफत साहित्य वाटप, संपूर्ण राज्यात साठ भव्य महाआरोग्य शिबिरांचे आयोजन, साठ हजार नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी, साठ हजार नागरिकांना मोफत चष्मे वाटप, साठ हजार नागरिकांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, साठ हजार वृक्षांची लागवड व साठ हजार किलोमीटरची आरोग्य संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रातून काढण्यात येणार असून या यात्रेच्या माध्यमातून आरोग्यविषयक जनजागृती व